हाय नमस्ते. बघा राजा दिनकर केळकर संग्रहालय इथं भेट दिली, तर खूप छान आहे बरं का. हे सगळ्यात शेवटचं आहे तिसऱ्या मजल्यावर. तर मी शेवटीतून सुरुवातीला दाखवते तुम्हाला. तर हा मस्तानी महल आहे. मस्तानीच्या नाही का वस्तू वगैरे त्याचा संग्रह करून इथं ठेवलेला आहे. तर ह्या जशाच्या तसं नाही का सगळं फर्निचर वगैरे, मस्तानीचा फोटो, मस्तानी राणीचा फोटो पण पाहिला. हे झुंबर वगैरे त्याच काळातले आहेत. वरची डिझाईन, फर्निचर, ते खालचं कार्पेट, परत ते भिंतीवरच्या नक्षीकाम वगैरे खूप सुंदर आहे बघायला. हे झरोके म्हणजे पूर्वीचं आपल्याला पाहायला आता मिळतंय, म्हणजे नशीबच म्हणायचं का नाही. तर ह्या म्युझियममध्ये तुम्हाला सगळं बघायला मिळणार आहे. ही पुरातन गोष्टी आम्ही बघितल्या, खूप छान होत्या. ह्या कसल्या अशा नक्षीकाम वगैरे बघा काही असं म्हणजे पहिलं असायचं. आणि दुसऱ्या मजल्यावर आहे ते सगळं हे असं नाही का वाद्य वगैरे असतात, त्यातलं मला जास्त काही समजत नाही. तबला वगैरे, पेटी, असं वाद्यांचं सगळं बरेच जुन्या काळापासून जे वाजवायचे आहेत ना तेवढे ठेवलेले आहेत इथं, खूप जुन्या काळातले. आता खूप आहे तर शूटिंग काढायला एवढं पण कधी काढणार मी. जेवढं मला घेऊ वाटलं तेवढे मी घेतलेत. वाद्यच आहेत बघा हे कसे बघा वेगवेगळ्या प्रकारचे. कुणाला काय म्हणायचं ते पण मला माहिती नाही. वाद्यातलं एवढं आपल्याला नाही कळत. पहिलं काय हां दागिन्यातलं सांगू शकते तुम्हाला. मस्तानी महल, मस्तानी महल बघायला, मस्तानी महलचं बघतानाचा सीन आहे वाटतं हे खाली उतरताना. सगळ्यात शेवटी मस्तानी महल आहे तुम्हाला. आता हे दागिने आहेत बघा पहिल्या काळातले, कोल्हापुरी साज काय हे सगळं वाटतं, कोल्हापुरी साज वगैरे आहेत जुने प्रकारचे दागिने. परत ते अशा राण्या हो का वेण्यांमध्ये घालायचे अशा सोन्यांचं ते पण आहे. तोडे वगैरे हातात घालायचे ते पण पाहिलं जवळ ना. हे प्राण्यांचे अश्व घोड्याला वगैरे बांधायचं, घोड्यांचे दागिने हे जुन्या काळातले. ह्या कात्र्या बघा कशा होत्या पहिल्या काळातल्या कात्र्या, समया, वेगवेगळ्या प्रकारच्या समयांचे किती प्रकार आहेत. हा ड्रेस आहे राणीचा पहिल्या काळातला. अशा जतन करून ठेवल्यात बऱ्याच वस्तू, ज्यांना आवड आहे त्यांनी जाऊन पाहू शकता. 100 रुपये तिकीट आहे तुम्हाला, लई नाही, 100 रुपये एका माणसाला. हे पण दिव्यांचेच प्रकार आहेत बघा, अडकीत ते सुपाऱ्या फोडायचे.